गंभीर गुन्हेगारी प्रकरणात अटक झाल्यास पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री किंवा मंत्र्याला पदावरून काढून टाकण्यासाठी केंद्र सरकार कायदा करणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज संसदेत यासाठी 3 विधेयके सादर करतील. या विधेयकांमध्ये अशी तरतूद आहे की जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मंत्र्याला अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये अटक झाली ज्यामुळे किमान 5 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो आणि त्यांना सलग 30 दिवस कोठडीत ठेवलं गेलं तर 31व्या दिवशी त्यांना पदावरून काढून टाकलं जाईल. ही विधेयके आहेत केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक 2025. ही 3 विधेयके संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यासाठी अमित शाह लोकसभेत प्रस्तावही मांडतील. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी 6 महिने कोठडी आणि तुरुंगात राहिल्यानंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही आणि तामिळनाडूचे मंत्री व्ही सेंथिल बालाजी यांनी 241 दिवस कोठडी आणि तुरुंगात राहिल्यानंतर राजीनामा दिला नाही. केजरीवाल हे पदावर असताना अटक झालेले पहिले मुख्यमंत्री होते.